हर्षल पाटील या तरुणानं जी आत्महत्या केली, तो लहानसा उद्योजक आहे, ज्याने 80 लाखाचं कर्ज घेऊन जलजीवन मिशनमध्ये 1 कोटी 40 लाखाचं काम केलं आणि त्याचं बिल मिळालं नाही. महिनोन महिने तो सरकारी कार्यालयात चपला झिजवतोय आणि शेवटी एका हतबलतेनं त्यांनी काल आत्महत्या केली. त्या हर्षल पाटीलच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबाचा आक्रोश या निर्दयी सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी जर पाहिला असता तर त्यांना महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे हे कदाचित कळलं असतं. या राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे 2 डेप्युटी हे कोणत्या हवेत आणि कोणत्या भ्रमात वावरतायत आणि कोणत्या जगात वावरतायत? आणि देवेंद्र फडणवीसांचं परवा किती मोठं कौतुक केलं प्रधानमंत्र्यांनी. प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्रात 2 दिवस राहावं येऊन आणि गेल्या 5 महिन्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि अशा तरुण उद्योजकांच्या, त्यांच्या कुटुंबियांना बोलवावं आणि ह्या राज्याचं कसं स्मशान केलं आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या 2 डेप्युटींनी, हे समजून घ्यावं. हर्षल पाटीलची आत्महत्या हा सदोष मनुष्यवध आहे, हा सदोष मनुष्यवध आहे. त्याला आत्महत्या का करावी लागली? जलजीवन मिशनमध्ये केलेल्या कामाचे पैसे त्याला वेळेत काय मिळू शकले नाहीत? त्याला कोण जबाबदार आहेत? कोणते मंत्री जबाबदार आहेत? कोणते अधिकारी जबाबदार आहेत? त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हे दाखल करणार आहेत का?